भाग तीनमधील पान क्रमांक नव्याण्णववरील माहीत आहे का तुम्हाला हे सर्वांनी मनपूर्वक वाचा. ही गोष्ट वाचल्यानंतर कोणाकोणाला समजली? हात वरती. या गोष्टीतला कोणता शब्द तुम्हाला समजला नाही?
कृत्रिम.
कृत्रिम म्हणजे मानवनिर्मित. या गोष्टीतून तुम्हाला काय समजले, कोण सांगेल? अर्णव सांग.
अरुणिमा स्नेहा बावीस वर्षांची उत्तर प्रदेशात राहणारी एक मुलगी होती. ती रेल्वेवरून जाताना तिची चोरांशी झटापट झाली. तिला चोरांनी रेल्वेच्या डब्यातून खाली फेकले व दुसऱ्या रुळावरून येणारी रेल्वेच्या खाली ती सापडली. डॉक्टरांनी तिचा जीव धोक्यात घातला, पण त्यांना एक पाय कापावा लागला. मग डॉक्टरांनी ति तिला खोटा पाय बसवला. मग अरुणिमा चांगली झाली. मग तिने हिमाचल पर्वत सर केले. नंतर तिने माउंट एव्हरेस्ट ही पर्वत सर केले. त्यानंतर ती खूप चांगली झाली.
गोष्टीतून आपणाला काय शिकायला मिळते?
कधीही हार न मानणे. वेगळ्या पद्धतीने आपली कामे करता येतात.
आणि कोण सांगेल?
आपला एखादा अवयव खराब असला तर आपण हार मानायची नाही.
अवयवात दोष असला तरी पण आपण मार्ग काढला पाहिजे.
ठीक आहे सर्वांनी.